नमस्कार, जय श्रीकृष्ण. कसे आहात मित्रमैत्रिणी तुम्ही? आजचा विषय मी घेत आहे गोची किंवा भार. गोची म्हणजे काय आणि भार म्हणजे काय या विषयावर मी बोलणार आहे. कारण बऱ्याचशा लोकांना गोची म्हणजे काय याच्याबद्दल माहिती नाही आहे आणि भार म्हणजे मला वाटतं बहुतेक करून बऱ्याच लोकांना माहिती नसेल याच्याबद्दल. परंपरा आहे रूढीनं रूढी चाललेली ही आमच्यामध्ये असते. जसे माझे आजे सासरे असेल, मग सासरे, मग मी, मग त्याच्यानंतर माझे मुलं, म्हणजे असे परंपरा ही रूढीन रूढी समोर चाललेली. त्याच्यामध्ये जसं आता माझ्या मुलांचा गोचीचा कार्यक्रम केला. तर गोची म्हणजे काय? तर गोची म्हणजे डोक्यावरच्या 5 केस काढणे. थोडे 5 केस, तिथले केस काढतात. जसं म्हणजे आई-वडील गेलं की मुलांचं कसं पूर्ण टक्कल करतात आणि जे 5 केस छोटे ठेवतात मागे, तिथले ते छोटे 5 केस काढणे म्हणजे हा एक गोचीचा प्रकार आहे. हा आमच्यामध्ये केला जातो. जसं म्हणजे माझ्या मुलांचं केलं, मी माझंच सांगत आहे. माझ्या मुलांचं केलं तर माझ्या मुलांना, माझे मुलं म्हणजे 2 आहेत, मुलगा आणि मुलगी. जर 2 मुलं असतील, मुलगा आणि मुलगी, तर त्यांच्याकरता तो गोचीचा प्रकार ठेवला जातो. त्याच्यामध्ये वयमर्यादा पण आहे. जसं 3 वर्षाचा मुलं असेल, त्याच्यानंतर 8 वर्षाचं असेल, तर ते तिसऱ्या वर्षी किंवा 8व्या वर्षी पण ते केलं जात नाही. त्याच्यामध्ये 2 वर्षाचं, 5 वर्षाचं, त्याच्यानंतर म्हणजे जास्त मोठं पण मूल नको आणि छोटे-छोटे जे असताना ते करावं लागतं. आमच्यामध्ये म्हणजे आमचे एक कुलदैवत आहे, माता सत्य आणि भोलेबाबाचं एक मंदिर आहे छोटंसं खेडेगावामध्ये. त्या ठिकाणी बकऱ्याची बळी दिली जाते. त्याच्यामध्ये म्हणजे जर मुलगा असेल तर बकऱ्याची बळी दिली जाते आणि जर दोन्ही मुलीच असल्या तर मग सती महिला नारळपोळी किंवा मग कढई केली जाते. आता बकऱ्याची बळी म्हटल्यानंतर आता तुम्ही म्हणाल की देवधर्माला बळी हा एक कसा काय प्रकार. आता कसं आहे की आधीच्या काळानुसार जसं पिढ्याने पिढ्या दर पिढ्या चालत आलेलं आहे, त्या वंश परंपरेनुसार ते गोचीचा कार्यक्रम मुलाला जर त्याची गोची असेल तर मुलाच्या मामाकडून म्हणजे समजून चला की माझ्या माहेरून मला आणि माझ्या मुलांना पिवळेच कपडे धारण करावे लागतात. त्याच्यानंतर मंदिरामध्ये सकाळीच 6-6:30ला पूर्ण मंदिर स्वच्छ सेनानी सारवून, आता सेनाचं नाही आहे, फ्लोरिंग वगैरे केलेली आहे मंदिरामध्ये, सगळं स्वच्छ करून त्या मंदिरामध्ये सगळं करावं लागतं आणि 7 वाजता ती पूजा सुरू होतो आमच्याकडे. सर्वात आधी पूजा सुरू झाली की सगळ्यांकडून म्हणजे परिवारातले जे आमच्या परिवारामध्ये आहे ते सगळे म्हणजे कुठल्याच गावी असोत ते, त्यांना वर्षातून एकदा चैत्र मासामध्ये ती पूजा होतो हनुमान जयंती झाल्यानंतर. तर त्याच्यामध्ये सगळे कुठंच असोत मग ते परिवारातले असल्यामुळे जसं आता सगळे नोकरीसाठी बाहेरगावी गेलेले आहेत, मग कुणी भंडाऱ्याला असोत, कोणी मुंबईला असोत, कोणी पुण्याला असोत, त्यांना आदल्या 15 दिवसाच्या आधी सांगितलं जातं की बा गोचीचा कार्यक्रम आहे रे बाबा. तर मग वर्षातून एकदाच कुलदैवताची पूजा होतो, तिथं जात नाही कारण गावावरून लांब असल्यामुळे. त्याच्यामुळे मग सगळे काय करतात की त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आपापल्या पद्धतीने. त्या कार्यक्रमामध्ये आले की मग जी म्हणजे पूजेपाठीला जे सामान लागतो ते सामान वगैरे घेऊन येतात. जसं नारळ आहे, हळदी कुंकू आहे, सती महिला, अगरबत्ती, कापूर या पद्धतीचे ते घेऊन येतात आणि मग या पद्धतीने ही गोचीची पूजा होतो.
मग त्याच्यानंतर मुलांना म्हणजे ज्या मुलांची गोची आहे त्या मुलांना म्हणजे जसं मुलाच्या आईला आधी सगळ्यात आधी की त्याला एक दुपट्टा असतो. तो दुपट्टा असं काय म्हणतात त्याला असं की गळ्याच्या मागे येऊन असं पोटाकडून असं पाठीकडे असं त्याची गाठ पाडलेली जाते त्रिकोण आकारामध्ये. आणि त्याच्यानंतर डोक्यावर एक कलस असतो आणि त्या कलसामध्ये एक दिवा असतो, तो दिवा जळत असतो आणि तिचे असे दोन्ही हात या पद्धतीचे असे हे याच्या हातामध्ये तांदूळ असतात. हे कंटिन्यू असेच हात ठेवावे लागतात, घटाला हात पकडला जात नाही. त्याच्यानंतर दोन्ही मुलं, त्याच्यानंतर मुलाचे वडील, आजोबा, त्याचे काका, काकू, सगळे म्हणजे आप्त परिवार सगळे असे म्हणजे ते मंदिरामध्ये छोटे-छोटे दोन देवांचे हे आहेत, मूर्त्या नाही आहेत, ते एक चौरंगासारखं बनवलेलं आहे. त्याच्याभोवती 5 फेरे मारावे लागतात. घट पडायला नको किंवा दिवा विझायला पण नको. ते झाल्यानंतर मग 5 फेरे झाल्यानंतर मग सगळ्यांचे कापूर अगरबत्ती लावून त्या मुलांना समोर बसवला जातो आणि त्याच्यानंतर मुलाचे आपले भोलेबाबाच्या समोर 5 केस काढून कणकीमध्ये ते त्या ठिकाणी एक खड्डा खोदून त्या ठिकाणी ते गाडले जातात आणि मुलीचे सतीमाईच्या समोर म्हणजे माता शक्तीच्या समोर बसून तिचे 5 केस काढून ते त्या ठिकाणी टाकले जाते. त्याच्यानंतर नारळ वगैरे फोडून प्रसाद वाटला जातो आणि जे डोक्यावरचं घट असतो ते घट आधी आमच्याकडे गाडे ओढणे हे एक प्रथा होती. गाडे म्हणजे बैलबंडी, एक खाचर असायची, एक बंडी असायची. त्याच्यामधून ते धिरुटे काढून एका पाठीमागे 2 लावायचे आणि हाता असे बंद आणि घट डोक्यावरती दोन्ही मुलांना घेऊन त्या मुलांच्या आईला आधी खाचरेवरून नंतर बंडी मधून त्या 2 खाचेमधून तिला निघावं लागत होतं. आता बैलबंडी जर तुम्ही बघितली असेल तर तुम्हाला माहीत आहे की दोन बाजूला 2 बैल असतात आणि ते मधामध्ये एक असते. तिला थोडं बाजूला करून त्या गॅपमधून, छोट्याशा गॅपमधून असे 5 राऊंड मारायला लागायचे. आता कसं गाडी सगळ्यांकडे बाईक्स, हे ट्रॅक्टर शेतीसाठी हे ते सगळं असल्यामुळे बैल वगैरे कमी प्रमाणात असल्यामुळे बंडी आणि खाचेरीचे हे प्रकार नसल्यामुळे ते बैलबंडीची प्रथा बंद करण्यात आली. त्याच्यानंतर मग तो घट जाऊन मग एका विहिरीवर विसर्जन केला जातो आणि त्याच्या आधी बकऱ्याची बळी दिली जातो. बकऱ्याला तिथं काढून ते रक्त आणि एक पाय असं मंदिराच्या असं बाहेर अडकवला जातो आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी केली जातो. स्वयंपाक वगैरे होतो तर त्या पूजेमध्ये म्हणजे ती वेस ओलांडता येत नाही. ज्या गावामध्ये मंदिर आहे त्याच गावामध्ये तो स्वयंपाक करून तिथं पाहुण्यांना जेवणाची व्यवस्था करावी लागते. त्याच्यामध्ये घरच्या ज्या मुली होत्या लग्न झालेल्या त्या मुलींना पण प्रवेश नव्हतं. म्हणजे बाहेरच्या कुठल्या मंडळींना मंदिरामध्ये प्रवेश नाही. फक्त कुठे जसं ज्यांच्याकडली गोची आहे तोच परिवार तिथं उपस्थित राहील. आणि त्याच्यामध्ये आणखी एक असं की मुलींचं लग्न झालेलं आहे तर जावाई लोकं येऊ शकतात, पण मुलींना प्रवेश नव्हतं. म्हणजे यायचे नाही आधी. काहीतरी आणण्यामागे लागतो असं काहीतरी त्याच्या मागेची एक ती परंपरा होती. आता काय झालं की मागल्या मला वाटते 10-15 वर्षाआधी एक गोचीचा कार्यक्रम झाला. तर त्यांच्याकडे करणारे कोणी नव्हते, त्यांच्या बहिणीच होत्या. तर त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं की ठीक आहे बा, आम्ही मंदिरामध्ये येणार नाही. तसं लांब असं स्वयंपाक होता, आम्ही त्या स्वयंपाकाच्याच ठिकाणी थांबू. तेव्हापासून आता आमच्याकडे मुली येणं सुरू झालेलं आहे. फक्त मंदिरामध्ये प्रवेश करत नाही, अशा लांब असतात त्या. अशा पद्धतीचे हे एक गोची एक ही परंपरा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे. बहुतेक करून बऱ्याच लोकांना माहिती नसेल, पण ही आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये ही एक गोचीची प्रथा आहे. असा प्रश्न पडला असेल तुम्हाला लोकांना की गोची करणं गरजेचं आहे का? कारण बकऱ्याची बळी दिली जाते आणि तो पण बकरा म्हणजे कुठल्या असं तसं नव्हे, तर तो पण तांब्याच कलरचा असायला हवा. तांबा बकरा. मग त्याला शोधावा लागतो, कुठं आहे, काय आहे. मग गोचीचा कार्यक्रम करायचा असेल तर तो एक वर्ष आधी शोधून ठेवावा लागतो. गोची करणं गरजेचं आहे का? आता गरजेचं आहे आणि नाही आहे. हे कसं वंश परंपरा चालत असलेली, पिढ्यानुपिढ्या चालत असलेली एक पद्धत आहे. जसं काय म्हणतात त्याला, की करायचं की नाही करायचं. आता काय आहे, असं म्हणजे पूजापाठ, विधिविधान करणारे लोक असतात. ते एक डोक्यामध्ये एक भीती बसलेली असते, की नाही केलं तर याच्याने हे होईल, नाही केलं तर त्याच्याने ते होईल. काय आहे की जे आजे-पणजे आहेत, ते सांगतात की नाही रे बाबा, गोची करायलाच पाहिजे. ते जर नाही केलं तर आपल्या परिवाराला मध्ये असं असं होते, त्यांनी नाही केलं, त्यांनी ते नाही केलं म्हणून त्याच्यासोबत ते तसं झालं. तर समोर असं नको व्हायला. तर भीतीपोटी म्हणा की एक ती परंपरा आहे, त्याच्यामुळे ती गोचीचा हा एक कार्यक्रम आयोजित केला जातो. तसं दरवर्षी तर नसतोच तो. प्रत्येकाचे ज्यांचे मुलं असेल त्यांना आता एकदा करावाच लागतो. मग आहे देवासाठी एक तेवढंसं बळी देणं किंवा थोडे पैसे खर्च करणं. मग आपण एवढं करू शकतो, तर मग का नाही करायचं? करून घ्यायचं. कारण वंश परंपरा आहे ती. जर नाही केलं, आताच्या मुलांना असं होईल की नाही केलं तर काय होते? जसं म्हणजे आता गाडी ओढणी एक पद्धत होती. आता खाचरबंड्या नसल्यामुळे ती प्रथा बंद झाली. होऊ शकते समोरच्या पिढीने सगळे सुशिक्षित, नोकरी वर्गातले, बाहेर कुठं राहणारे, त्यांना वेळ नसेल किंवा नाही केलं तर काय होते, जर असा विचार करणारे असेल तर होऊ शकते भविष्यामध्ये गोची हा प्रकार कदाचित बंद होईल. पण आता होईल याची शाश्वती नाही. कारण खेडेगावामध्ये जेवढे पण परिवार आहेत ते सगळे करतात आणि ते हे करत राहणारच. कारण ही वंश परंपरा रुढ्याने पिढ्यानी पिढ्या चालत असलेली परंपरा आहे, त्याच्यामुळे ही होणारच. कदाचित समोर जाऊन भविष्यामध्ये सांगत आहे, कदाचित काही लोक नाही करणार, परंतु मला असं वाटत नाही की ही परंपरा आहे तर पिढ्यानी पिढ्या चालतच राहील. आणि ही अशी परंपरा प्रत्येक हिंदू समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची असते. जसं भार पण एक प्रकार आहे की मुलांकरता तो कबूलला जातो आणि मुलांचं भारोभार वजनामध्ये तांदूळ, पोहे, गूळ अशा पद्धतीचं देऊन ते दान केला जातो मुलाला त्या वजनामध्ये बसवून. आणि त्याचे मग केस पण लांब लांब असतात, जन्माला आले की त्याचे केस पण कापत नाही, तर लांब लांब असतात ते केस पण मग नंतर कुठं महादेवाला म्हणा की कुठल्या आपल्या कुलदैवताजवळ त्याचं ते केस कटिंग करून त्याच्या भरोभर सगळं ते दान केलं जातं आणि स्वयंपाक करून चार लोकांना जेवण घातलं जातं. हे एक म्हणजे रूढी परंपरा नाही आहे, तर ही एक देवाला कबूललेलं एक प्रकारचं ते भार असते. तर त्या पद्धतीने हे रूढी परंपरा हिंदू संस्कृती आहे. हिंदू संस्कृती ही आपल्या हिंदू रीतिरिवाजांना जोपासणारी आहे. त्याच्यामुळे कसं हिंदू रीतिरिवाजामध्ये ह्या अशा प्रकारच्या देवावरची आस्था, विश्वास असल्यामुळे ह्या अशा प्रकारच्या रूढी परंपरा चालतच राहणार. आणि काय म्हणते त्याच्यामध्ये की असं आपण याच्यावर कुठल्या प्रकारचं डाऊट घेऊ शकत नाही की का बरं असं करायचं, का असं करू नये. कारण आजकालचा सुशिक्षित वर्ग याच्यावरती जास्त प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. पण मला असं वाटतं की आधीच्या लोकांनी जे काही परंपरा लावून ठेवलेल्या असतील त्या योग्यच असतील, काही कारणास्तव लावलेल्या असतील आणि योग्य प्रकारच्याच असतील, त्याच्यामुळे आपण त्या करायला पाहिजे आणि त्या परंपरा रूढी पाळायलाच पाहिजे असं मला वाटते. चला तर मित्रांनो, मग आपण भेटूया सेल्फ केअरमध्ये पुढच्या एपिसोडमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल, व्यवस्थित वाटला असेल, छान वाटला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय श्रीकृष्ण.